नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खडकी छावणी परिषद, Khadki cantonment board, ministry of defence यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड करार तत्वावर नियुक्ती. यामध्ये बा doctor Babasaheb Ambedkar cantonment general hospital खडकीमधील खालील पदे कंत्राटी तत्वावर भरली जाणार आहेत. पहिलं पद पाहू शकता, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी. रिक्त पदांची संख्या आहे दोन. वेतन प्रति महिना आहे पंच्याहत्तर हजार रुपये. किमान पात्रता आहे M B B S, M S C, नोंदणीकृत इमर्जन्सी केस मॅनेजमेंटचा अनुभव आणि पंचावन्न वर्षापेक्षा कमी वय असणे आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता, कागदपत्रे आहेत पदवी, नोंदणी, अनुभवाची स्कॅन केलेली प्रत, त्याचबरोबर अनुभवाला योग्य प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर संपर्क जो आहे तो नंबर देण्यात आलेला आहे, या नंबरवर संपर्क केला जाऊ शकतो. स्थळ जे आहे मुलाखतीचं त्याचा ॲड्रेस देण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. मुलाखत जी आहे तीस मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता असणार आहे. उमेदवारांची नोंदणी जी आहे सकाळी अकरा वाजता बंद होईल. अशा पद्धतीने जी भरती आहे खडकी कॅन्टॉन्मेंट बोर्ड याची करार तत्वावर नियुक्ती जी आहे ती केली जाणार आहे. सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या पदासाठी अर्ज केला जाऊ शकतो आणि सरळ मुलाखत तीस मे दोन हजार चोवीस रोजी हजर राहू शकता. अशा पद्धतीने या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.